सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra. मौजा कोपरा बुद्रुक गावात 23 डिसेंबर 2025च्या मध्यरात्री देवकाबाई हरी राठोड देवकाबाईंनी दुःख व्यक्त कर देवकाबाई या गरीब कुटुंबाच्या प्रमुख असून नवरा नसल्यानंतर त्यांनी एकट्याच चार मुली व एका मुलाचे पालनपोषण करत आहेत. चार मुलींचे लग्न झाले असून मुलगा स्थानिक शाळेत शिक्षण घेत आहे. कुटुंब शेती व मजुरीवर अवलंबून आहे. आगीत शैक्षणिक कागदपत्रे, Aadhaar card, ration card, bank passbook आदी सर्व कागदपत्रे जळून खाक झाली. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. शॉर्ट सर्किटची शक्यता, पोलिसांचा तपास सुरू. गावकरी व ग्रामपंचायतीला तात्पुरती मदत सुरू केली आहे. सरकारी योजनांतून नवीन घर, कागदपत्रांची मदत मिळावी अशी मागणी देवकाबाई यांनी केलेली आहे.